ताट द्यावं पण पाट देऊ नये, दिवंगत आमदार अनिल भाऊ यांनी तंतोतंत सल्ला पाळला. पहा नेमका काय आहे किस्सा. दि विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमन स्वर्गीय भाऊसाहेब भंडारे यांच्या त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात बंडोपंत राजोपाध्ये यांनी आदरांजलीपर भाषणामध्ये अनेक किस्से सांगितले. पहा काय म्हणत आहेत बंडोपंत राजोपाध्ये.
जवळ मी साक्षीदार आहे. कितीतरी दुःख त्यांच्या वाट्याला आलं, पण त्यांनी कधीच आपलं दुःख व्यक्त केलं नाही, कधी कुणाचा सूड उगवला नाही, कधी कुणावर उपमर्द केला नाही, कधी कुणाला अपमानानं बोलले नाही. जे त्यांनी केलं म्हणजे त्यांचे आता खरं म्हणजे वकील साहेबांच्या मुळेच आम्हाला त्यांच्या बाबतीमध्ये काही संघर्षाचे प्रसंग पण पाहायला मिळाले. ते त्या वेळेला आम्हाला समजून सांगायचे, जवळ जवळ बोलून सांगायचे. ते त्यांना त्यांच्या औद्योगिकरणाबद्दल अनेकांनी सांगितलं, परंतु ज्यावेळेला या ठिकाणी एम सी मोदींच्या नेत्र शिबिराचा कार्यक्रम घेतलेला होता त्यावेळेला एका सामान्य स्वयंसेवकाप्रमाणे भाऊसाहेब त्या ठिकाणी किती राबले अहोरात्र. त्यामध्ये भाऊ होते, संपतराव नाना लीड करत होते, शाजी बापू होते, ही एक पिढीच्या पिढी होती आणि बाप्पा सुद्धा त्यामध्ये सहभागी होते. आणि या सर्व लोकांनी स्वयंसेवकासारखं काम केलं आणि त्यावेळच्या शाळकरी मुलांना सुद्धा त्यांनी त्यामध्ये सहभागी करून घेतलं होतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आदर्श आणि वेगळा मानदंड त्यांनी निर्माण करून दिला. ज्याला कुणाचाही आधार नाही, अडले गांजले जाणावे, यथाशक्ती कामास यावे, ते काम भाऊसाहेब नेहमी करत होते. म्हणजे अनेक उदाहरणं मी देऊ शकेन, पण माझ्यानंतर दोन अजून दिग्गज बोलणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो की अशी व्यक्ती सहजासहजी आपल्याला मिळत नाही, सहजासहजी ती पाहायला मिळत नाही. आणि व्यक्ती गेल्यावर त्या व्यक्तीचं मोठेपण आपल्याला वैभव कळत असतं. ती व्यक्ती जोपर्यंत असते तोपर्यंत आपल्याला त्याचं फार मोठेपण कळत असं नाही. आपण त्यांच्या उणीवा शोधत असतो, पण व्यक्ती गेल्यानंतर त्याचे प्लस पॉईंट आपल्याला कळतात. आणि ज्यावेळेला ती नसतं, म्हणजे अगदी घरामध्ये आई असेपर्यंत आपल्याला कधी आईचं महत्व कळत नाही. आई म्हणून कोणी आई हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, हे जन्म तू फिरवणी येईन मीही पोटी, खोटी ठरवून देवा ही एक आस मोठी, असं आपल्याला म्हणावंच लागतं. पण आई गेल्यावर तोपर्यंत आपल्याला कळत नाही. शेवटी घर सुद्धा रिकामं रिकामं वाटतं. तसं भाऊसाहेब गेल्यानंतर या संपूर्ण सांस्कृतिक जगतावर, सहकार क्षेत्रावर एक मोठा घाला बसला आणि आज अखेर ती भाऊसाहेबांची उणीव भरून निघाली असं मला वाटत नाही. अतिशय समंजस नेतृत्व, अतिशय पारदर्शी नेतृत्व आणि लाभाशिवाय प्रीती करण्याची त्यांची वृत्ती होती. भाऊसाहेबांचं वेगळेपण सांगत असताना शेकडो उदाहरणं मी देईन, परंतु आज तो प्रसंग नाही. पण मी तुम्हाला परत परत सांगतोय की एक एका दुसऱ्या एका कवीने म्हणलंय, विदर्भातला कवी रघुराजांना माहित असेल, आयुष्य कसं एकेकाचं जातं, एखाद्या आईचं आयुष्य कसं जातं. रात्रीची वेळ असते, मुलाला अभ्यास करायचा असतो आणि नवऱ्याला झोपायचं असतं.
मुलगा सांगतो, आई थोडी वात मोठी कर, मला दिसत नाही, मला अभ्यास करायचा आहे. नवरा सांगतो, वात थोडी बारीक कर, मला झोप लागत नाही, मला झोपायचं आहे. आणि ती बिचारी आई रात्रभर वात मोठी आणि लहान करत राहते आणि आयुष्यभर ती जळत राहते. तसं भाऊसाहेबांचं झालं. भाऊसाहेबांनी आयुष्यभर वणव्यासारखं ते जळत राहिले. कधी त्यांनी त्याची धग इतरांना लागू दिली नाही आणि कुणाला सुद्धा त्यांनी आपलं दुःख कधी सांगितलं नाही. त्यांचा एकच प्रसंग म्हणजे त्यांचा आणि अनिल भाऊंचा माझ्या माहितीप्रमाणे तशी ती शेवटची भेट होती आणि अतिशय मनमोकळी झालेली भेट होती. अनिल भाऊ आणि मी ज्यावेळेला गोंदवल्याला गेलो होतो, उत्सव सुरू होता आणि भाऊसाहेबांचं त्यांचं मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक कारणांना जो दुरावा निर्माण झालेला होता, त्या दुराव्याच्या वेळेला वेळचा तो प्रसंग होता. तुझ्या आईला माहित असेल, कदाचित तुमच्या त्या महिलांना माहित असेल, तुम्ही दोघे तेव्हा तिथं नव्हता. आणि भाऊसाहेब मंदिरातून नुकते बाहेर आले होते आणि भाऊसाहेब त्यांच्याकडे पाहत होते आणि भाऊ त्यांच्याकडे पाहत होते. दोघे एकमेकाशी जवळजवळ दोन ते तीन मिनिटं बोलले नाही. मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतो. आणि भाऊसाहेबांच्या डोळ्यातही पाणी आलेलं होतं आणि अनिल भाऊंचे डोळे सुद्धा पाणावलेले होते. त्यावेळेला क्षणभर मीच म्हणलं की आपण जाऊन भेटूया. हे भाऊसाहेबांनी पहिल्यांदा बोलायचं का भाऊनी पहिल्यांदा बोलायचं असा तो प्रसंग होता. देवाच्या दारामध्ये घडलेला प्रसंग होता. आणि त्यानंतर मी म्हटलं जाऊया आपण, आणि तुम्ही जिथं मागच्या त्या मंदिराच्या मागच्या इमारतीच्या बाजूला राहत होता तिथं आम्ही गेलो आणि तिथं भाऊसाहेबांची आणि त्यांची झालेली भेट आणि त्यांचे एकमेकाचे असलेले संबंध अत्यंत निरपेक्षपणानं, अत्यंत निस्वार्थीपणानं मला पाहायला मिळाले, ते ऐकायला मिळाले. आणि त्यावेळेला भाऊसाहेब म्हणले, भाऊ जे काय व्हायचं ते होऊन गेलं, तुम्ही विसरून जा, मी विसरून जातो. आणि कुठेही कटुता निर्माण न होता त्यांच्या चर्चेला त्या ठिकाणी पूर्ण विराम मिळाला. म्हणजे असे त्यांचे अनेक दुःखद आणि सुखद प्रसंग मी अतिशय जवळून पाहिले. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, सगळ्या प्रसंगात उल्लेख करत असताना कोणीतरी दुखावलं जाऊ नये. आणि आज आपलं ठरले सुहासभाई असताना कधी कोण दुखावले असं बोलायचं नाही, ती खबरदारी आपण घ्यायची असं मला अमोलदादांनी सांगितले एका एका कार्यक्रमात. ते असताना काही कोणाला दुखवायचं नाही. तुमचा स्वभाव आता तुमच्याच तालमीत मी तयार झालोय. पण आता तुम्ही सुद्धा फार सौम्य भाषण केलं, त्यामुळे मी सुद्धा सौम्य भाषण करतो. सुभाष पाटलांचे माझे संबंध असे आहेत, त्यांनी घेतलेल्या पहिल्या वक्तृत्व स्पर्धेचा पहिला विद्यार्थी आणि पहिला बक्षीस मिळवणारा मीच आहे, तर मला जे काय बोलू शकत नाही. तर सांगण्यासारखा मुद्दा एवढाच की आता हे सगळं झालं, पुढं काय? क्षणभर सगळ्यांनी तो विचार केला पाहिजे.
फक्त सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना भाऊसाहेबांनी काही गोष्टीचा उल्लेख झाला नाही, परंतु महात्मा गांधी विद्या मंदिराला वृद्धीच करून देण्यामध्ये, स्थापनेमध्ये ते नव्हते कारण ते लहान होते, परंतु त्यावेळेच्या ज्या पहिल्या बॅचेस होत्या त्या पहिल्या बॅचमधल्या जे काही दुसरी तिसरी बॅच असेल त्या बॅचचे भाऊसाहेब विद्यार्थी होते. इंदिरा आपली इंदिराबाई भिडे जी शाळा निघाली, कन्या शाळा, की ज्या जवळजवळ पन्नास वर्षे करून पुढे गेली, आपल्या या पाच तालुक्यातली पहिली शाळा की ज्या शाळेनं एक मुलींची शाळा म्हणून सोळा मुलींच्या उभी केलेली शाळा, त्या इंदिराबाई भिडेचे सांगतो, त्या भिडे शाळेला सुद्धा त्यांनीच मदत केलेली होती. पावरसचा कोणताही कार्यक्रम असेल, गावात कोणालाही मोठा पाहुणा बोलायचा असेल, कुठलाही मोठा पाहुणा बोलायचा असेल तर त्या मोठ्या पाहुण्याला बोलत असताना पहिल्यांदा लोक भाऊसाहेबांना भेटायचे, त्यांना सांगायचे भाऊसाहेब तुमचे दादांना माहित आहे, त्यांना सांगायचे आणि मग तो पाहुणा आणायचा. इतकं त्याला बारीक सारीक भाऊसाहेब बघत होते आणि त्यावेळेला त्याच पद्धतीमध्ये कार्यक्रम होत होते. पावसमध्ये जरी जयंतराव टिळकांना आणलं होतं, आणलं पावरसनी, कानकाकांनी आणलं, परंतु जबाबदारी सगळी भाऊसाहेबांनी घेतलेली होती. त्याच्या आधी यशवंतराव चव्हाणांचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, त्यावेळेला आम्ही लहान होतो, पण मला माहिती आहे की त्याचा पुढाकार देखील भाऊसाहेबांनी घेतलेला होता. एवढंच काय, विटा स्कूलला सुद्धा भाऊसाहेबांनी मदत केली, बळवंत महाविद्यालयाला भाऊसाहेबांनी मदत केली. अशी कोणतीच संस्था नाही, मॉडर्न एज्युकेशन सोसायटीला भाऊसाहेबांची मदत झाली. कोणतंही काम करायचं असेल तर त्या ठिकाणी भाऊसाहेबांची मदत हा अतिशय अपरिहार्य भाग होता. एवढंच नव्हे तर माणसाचं किती शेवटच्या शब्दाला किंमत असावी, कदाचित मी मागच्या ठिकाणी उल्लेख केला की नाही मला माहित नाही. एक अतिशय मोठा राजकीय नेता, अतिशय संपन्न व्यक्ती, त्याच्या घराचं लग्न होतं आणि ते लग्न असताना बरोबर त्याच वेळेला काही चांदीची भांडी आणि काही सोन्याचे दागिने हे त्यांच्या घरी राहिले होते किंवा त्यांना आणता आले नसतील. त्यावेळेला मांडव शोभा म्हणून ज्या वेळेला ते दागिने आणि ती चांदीची भांडी द्यायचा प्रसंग निर्माण झाला तेव्हा भाऊसाहेबांच्याकडे ते लोक गेले आणि असं असं झाले, पाहुणे मोठे आहेत, आम्हाला या बाबतीमध्ये तुमची मदत पाहिजे. आणि भाऊसाहेबांच्याकडे पण ते नव्हतं. भाऊसाहेबांनी दुसऱ्या कोणाला तरी सांगितलं की मी सांगतो म्हणून हे तुमचे दागिने आणि चांदीची भांडी तुम्ही द्या. कसले कारण नाही, भाऊसाहेबांचा शब्द हाच त्याचा तारण होता. आणि ते लग्न सुखेने व पार पडलं. आणि नंतर लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते दागिने आणि ती चांदीची भांडी संबंधितांना परत करण्यात आली. इथपर्यंत भाऊसाहेब खालच्या तळापर्यंत पोहोचत होते. विट्यातल्या यंत्रमाग व्यावसायिकांनी असेल, छोट्या मोठ्या उद्योजकांनी असेल, डोळे मिटून जर विचार केला तर मला काय त्यांची मदत झाली याचा विचार त्यांनी केलेला अधिक चांगला. पण भाऊसाहेबांच्याकडे एक होतं, भाऊसाहेबांचं एक वाक्य होतं, जेवणाचं ताट द्यावं शेवटपर्यंत ते म्हणायचे. आणि भाऊसाहेब भाऊंना तुमच्या शेवटचा त्यांनी दिलेला संदेश आहे, जेवणाचं ताट कोणालाही द्या पण बसायचा पाट मात्र देऊ नका. भाऊसाहेबांनी अनुभवानं या गोष्टी सगळ्या सांगितल्या. हे जर मी नाहीच बोललो तर काहीच बोललो नाही असं व्हायला नको, कारण मला मिळमिळीत जमतच नाही. कोणीतरी स्पष्ट बोललं पाहिजे, कोणीतरी खरं बोललं पाहिजे, कोणीतरी सत्याला सत्य म्हणलं पाहिजे. आज ही फार मोठी उणीव झालेली आहे. तात्याने सुद्धा बोललं त्यामुळे टाळलं. खरं बोला पण ते बाकी बाकी वकील काय बोलले मला माहित नाही, पण त्यांचं सुद्धा बोलणं सावध असते. पण मी पण मी जबाबदारी सांगतोय, माझं मत मी व्यक्त केलेलं नाही, ती मतं अजून तिखट आहेत, अजून वेगळी आहेत. परंतु हे सगळं भाऊसाहेबांच्या शेवटचा अनिल भाऊ आणि भाऊसाहेब यांच्या भेटीतल्या वाक्यातलं मी सांगितलं वाक्य, आणि ते आता प्रचलित सगळ्या तिने तुलाही माहित आहे. असं काही मी मनानं सांगते असं नाही, वेगवेगळे तुलाही माहित आहे, काही माहित नाही असं नाही. तर या सगळ्या गोष्टी घडल्या. मात्र एक भाऊसाहेबांचा तो संदेश अनिल भाऊनी मात्र शेवटपर्यंत पाळला बरं का, सुहास भैया, शेवट शेवटपर्यंत पाळला, म्हणून तुम्ही सावध राहिला. अन्यथा आज आपण जर विचार केला, जे जे कोणी दिग्गज होऊन गेले ते आज काय, बाप्पांना ते पाळता आलं असतं तर बाप्पांचा मुलगा सुद्धा आमदार झाला असता, बाप्पांचा मुलगा सुद्धा मोठा झाला असता, बाप्पांचा मुलगा सुद्धा एखाद्या कारखान्याचा चेअरमन झाला असता. अशा अनेक गोष्टी घडल्या घडल्या असत्या, परंतु त्या घडल्या नाहीत. ती सावधानता भाऊसाहेबांनी अनेक सल्ले भाऊंना दिले, पण त्यातला जो शेवटचा सल्ला दिला तो शब्द सल्ला जसाच्या तसा त्यांनी पाळल्यामुळं भाऊसाहेबांच्या जागी भाऊसाहेब राहिले आणि भाऊंच्या जागी भाऊ राहिले. आज भाऊसाहेबांच्या आणि त्यांच्या संबंधातलं सुद्धा पितृतुल्य भाऊ त्यांना नेहमी मानायचे. अनिल भाऊ त्यांचा उल्लेख करत असताना पितृतुल्य असाच ते नेहमी करायचे. एवढं मोठं त्यांचं त्यांच्यावर प्रेम होतं. अनेक घराणी उभी करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे, अनेक संस्था उभी करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे. अनेकांच्या यशामधनं जर भाऊसाहेबांना वजा केलं तर ते कुठं आहेत हे सुद्धा अनेकांना कळेल. त्यामुळे मी अधिक न बोलता एवढंच सांगतो की असं पूज्य व्यक्तिमत्व, अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, अतिशय समयोचित व्यक्तिमत्व आणि त्याहीपेक्षा हा अखंड नंदादीप जळणार सतत जळणार, हा अखंड नंदादीप जळणार सतत जळणार, हा असाच तेवत जगती नित प्रकाश देणार. मध्यंतरी खंडित झालेली भाऊसाहेबांच्या स्मृतीची परंपरा वकील साहेब तुम्ही परत मंडित केलेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा भाऊसाहेबांचं महत्व नव्या पिढीला, कारण आता मला जाऊन किती वर्ष झाली विवेक, म्हणजे किती वर्ष झाली, किती साली म्हणलं नाही, सतरा, म्हणजे त्या सतरामध्ये दीड पिढी निर्माण झालेली आहे. त्या दीड पिढीला भाऊसाहेबांना पाहता आलं नाही. तर तो सुद्धा प्रसंग, या सर्व गोष्टीचा फायदा काय असतो, नव्या पिढीला भाऊसाहेब कळले पाहिजेत, ते आजमावता आले पाहिजेत, त्यांचं योग्य अनालिसिस झालं पाहिजे. आणि शेवटी इतिहास विसरतो त्याला भविष्यकाळ नसतो, पण इतिहासावर जगतो विनय इतिहासावर जगतो त्यालाही भविष्यकाळ नसतो. इतिहासावर जगायचंही नसतं आणि इतिहासावर विसरायचंही नसतो. त्याचा सम्यक मधला मार्ग आपण काढला पाहिजे. आज मला सर्वात खूप खूप समाधान आहे की खूप वर्षांनी विटा बँकेचे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. होता ते सांगतोय ना, आणि दोघं मिळून आहे हो, एक आजी एमडी एक माजी एमडी. मागच्या वर्षी होता का आजी माजी एमडी? आजी माजी एमडी होते का? शब्दरचना लक्षात घ्या, आजी माजी एमडी होते का? हा, मला माहिती रामभाऊ माझं चुकत नाही काय. तर आजी माजी एमडी सुद्धा आले, ही सुद्धा आपण या ठिकाणी. आणि चेहरे जर पाहिले या टोकापासून त्या टोकापर्यंत सर्व जर चेहरे पाहिले तर अत्यंत पाहिजे असे लोक, योग्य असे लोक, सर्व क्षेत्रातल्या सर्व समाजातल्या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्व लोक आलेले आहेत. आणि विनय असं स्पष्ट आपल्याला बोलता आलं पाहिजे. ते फक्त तुझ्याकडे आलं की बऱ्याच गोष्टी साध्य होतील. वैभव बरोबर का तू? कोणाचं तर शंभर टक्के बरोबर. कुणाचं ते सांगाय आहे, लकडे पण आहेत, काय अडचण नाही. तुझा कोपऱ्यात बसल्यामुळे मला दिसलं नाही सगळे. तर योग्य पद्धती सर्व मध्ये सर्व लोक आले. अगदी फायटर क्लब सुद्धा आमच्या हेमंतच्या रूपाने आलेला आहे, कुणी आलं नाही असं नाही. तर या सर्व गोष्टीचा विचार व्हावा आणि भाऊसाहेबांच्या स्मृतीला पुन्हा एकदा चांगला उजाळा मिळावा, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं नेतृत्व नव्या पिढीला कळावं याचा या ठिकाणी मी उल्लेख करतो. परत एकदा भाऊसाहेबांच्या स्मृतीला या ठिकाणी मनापासून अभिवादन करतो. आणि अनिल भाऊ आणि भाऊसाहेब हे दोन वेगळे होऊच शकत नाहीत. त्यांची व्यक्तिमत्वच परस्पर पूरक आहे. त्यांची व्यक्तिमत्व एकमेकाला अशी दातृत्व देणारी आहेत, नेतृत्व देणारी आहेत. अनिल भाऊंचं नेतृत्व उभं करण्यामध्ये भाऊसाहेबांचा मोठा आणि सिंहाचा वाटा आहे, याचा उल्लेख करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.